कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत आज प्रभाग क्रमांक 23मध्ये माजी नगरसेवक व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातून आलेले जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे व त्यांचे भाऊ जयेश म्हात्रे यांनी फॉर्म भरले. ह प्रभाग येथे त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत फॉर्म भरण्यात आले. त्याचवेळेस शेकडो कार्यकर्ते त्यांच्यासोबत होते. महायुतीची घोडदौड सुरू आहे आणि महायुतीला एक चांगलं असं वातावरण आहे आणि युती धर्म पाळणार आणि त्या अनुषंगाने प्रचार करणार, असं यश हे आमच्याच पारड्यात पडेल, अशी आशा त्यांनी यावेळेस व्यक्त केली. Bureau report, Dombivli Fast.
आज गेल्या 10 वर्षानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि आज भारतीय जनता पार्टीतर्फे मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण नागरिकांमध्ये व कार्यकर्त्यांमध्ये आहे. ही महापालिकेची निवडणूक भूतो न भविष्य अशी होईल अशी अपेक्षा आहे. तर काही नाही, आम्ही पक्षातर्फेच फॉर्म भरलेला आहे आणि युतीचा धर्म सर्व पाळणार आहेत. युतीच्या धर्मासाठी जो पक्षाकडनं आदेश येईल तो पाळणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि युतीचा धर्म आम्ही पाळणार आहोत.